समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत भाजप आमदार नितेश राणे यांच्या निषेधार्थ सांगली राजवाडा चौकात सा दलित महासंघाच्या वतीने अनोखे आंदोलन दलित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी केले कोंबडे आंदोलन भाजप आमदार नितेश राणे यांनी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये तसेच राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या दौऱ्यांमध्ये जातीय तेड आणि तणाव निर्माण होईल अशी वादग्रस्त वक्तव्य केली आहेत याचा निषेध करण्यासाठी दलित महासंघाच्या वतीने शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता हातामध्ये कोंबडी घेऊन आंदोलन करण्यात आले सांगलीतील राजवाडा चौकामध्ये हातामध्ये कोंबडी घेत नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला तसेच वारंवार वार वादग्रस्त वक्तव्य करून कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या नितेश राणे यांच्यावर गृह कारवाई करावी अशी मागणी दलित महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी केले आहे तसेच असे वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नितेश राणे यांनी आपले वक्तव्य न थांबवल्यास त्यांना महाराष्ट्रात फिरकू देणार नाही असा इशाराही मोहिते यांनी दिला आहे दरम्यान नितेश राणे यांच्या पुतळ्यासह कोंबड्या घेऊन निदर्शने करणाऱ्या आंदोलकांनी राणे यांच्या पुतळ्याचे दहन करण्याचा प्रयत्न केला परंतु पोलिसांनी पुतळा हिसकावून घेत हस्तक्षेप केला त्यामुळे आंदोलक व पोलिसांमध्ये झटापट झाल्याने परिसरातील वातावरण तणावपूर्ण बनले होते सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले पण मनावं तसं स्वातंत्र्य सुद्धा बहुजन समाजाला मिळत नाही हे राजकीय लोक जातीय निर्माण करून जातीय दंगली घडवण्याचे काम या ठिकाणाला करत आहेत या ठिकाणाला आज या भारतात सर्वधर्मीय संविधानाप्रमाणे गुणागुविंदाने या ठिकाणीला जात आहेत पण या ठिकाणीला हिंदू मुस्लिम दंगल घडावी या पद्धतीनं हे जे जातीय सुपरमॅन आहेत नितेश राणे हे विनाकारण गेल्या काळातल्या काही गोष्टी काढून किंवा मुस्लिम धर्मावर नको नको ते बोलणं त्यांचं चालू आहे आणि त्यांना मला सांगायचं आहे की साहेब तुम्ही परवा असं बोलला होता की जिथं जिथं मशिदी आहेत तिथं मशिदीत मुस्लिम समाजाला घुसून मारेल पण साहेब माझं एवढंच सांगणं आहे की दलित महासंघाचे कार्यकर्ते प्रत्येक महाराष्ट्रातील मशिदीजवळ असणार आहेत आणि दलितांचा इतिहास तर तुम्हाला या अगोदर माहिती आहे पण तुम्ही असा प्रकार करायचा असाल तर पहिला दलित महासंघाची भिडावं लागेल तुम्हाला आणि मी एवढंच सांगेन की राणे साहेब तुम्ही ज्या गावात आहे तिथं सुरक्षित आहे तिथं चांगलं राहा तुम्हाला महाराष्ट्रात नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर किंवा महाराष्ट्रातून कुठल्या गावात जायचं ही सुद्धा बंद करेन असा इशारा मी दलित महासंघातर्फित होतो तसेच राणे साहेबांना मला सांगायचं आहे की साहेब तुम्ही जे करायला आहे ते अत्यंत चुकीचं करायला आहे सर्व धर्मीय इथं गुन्हा गोविंदांना असता तुम्ही मुस्लिम धर्माबद्दल जे काय चुकीचं बोलाल आहे ते तात्काळ थांबवावं एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे की सदर लोक जाती धर्मावर बोलूनच्या बोलून विलगीकरण पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा नकोती भाषा जी वापरत आहेत त्यांच्या गुन्हा दाखल करा त्यांची आमदारकी रद्द करा या ठिकाणाला आम्ही आज त्यांची पुतळा जळलेला आहे तसंच त्यांना आवडतेला प्राणी सुद्धा आम्ही या ठिकाणाला आणलेला आहे या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर तर जाणून बोलून हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा जो एक कट रचलेला आहे त्या कटाला अनुषंगून तिने महाराष्ट्रामध्ये सर्वत्र जिथे जाईल तिथं फक्त हिंदू आणि मुस्लिम हा द्वश वाढवण्यासाठी जे प्रकार चालवलेला तो निंदनीय आहे त्यांना वाटत असेल की मी काही बरोबर त्याला कारण एकच आहे की त्यांना शासकीय आश्रय आहे पोलीस खात्याचा दबाव आहे प्रशासन त्याच्या पाठीशी आहे असं त्यांचं एकत्रित वागणं आहे तर पोलीस प्रशासनाला मी आवाहन करतो की पोलीस प्रशासन संविधानाप्रमाणे कायद्याप्रमाणे वागवून त्यांच्यावरती कायद्याने गुन्हे दाखल करावे मुस्लिम समाजाला प्रत्येकाला चितवायचा त्यांना हुसकवण्याचा जो प्रकार चालू आहे तो एकमेव प्रकार म्हणजे या इलेक्शनमध्ये त्याचा त्यांना फायदा होत आहे पण आम्ही समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे स समितीतर्फे सर्व मुस्लिम समाजाला आव्हान करत आहोत की कुणी असल्या बडबड बोलणाऱ्या माणसाच्या दृष्टीकडे लक्ष न देता त्या इलेक्शनपर्यंत त्याला कुठलंही प्रत्युत्तर न देता आपण आपल्या पद्धतीने आपला आपला जो मान सन्मान आहे तो करता घेण्याकरता त्याच्या इलेक्शनमध्ये आपल्या हक्काचं मतदान करण्याचा जो अधिकार आहे तो, तो शंभर टक्के तिने बजवावा आणि असल्या लोकांचा बंदोबस्त मतदानातून करावा असं आवाहन केलेलं आहे त्यामुळे कुणीही या जातीवाद पसरवणाऱ्या नितेश राण्याच्या शब्दावरती भावनिक न होता उत्साहित न होता कुठलाही गैरप्रकार करण्याचा प्रकार करू नये असं आव्हान मी समज समाज समितीतर्फे सर्व मुस्लिम समाजाला करत आहे क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका